नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy च्या यूट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आजचा जो काही सेशन आहे बौद्धिक चाचणीचं म्हणजे रिझनिंगचं सेशन आज आपण या ठिकाणी कंडक्ट करतोय. त्यातलं पाचवं सेशन आजचं आहे. चला तर सुरुवात करूयात आपल्या सेशनला. बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी काय दिलाय, एम हे एनच्या उजवीकडे 6 मीटर अंतरावर आहे, ओ हा एमच्या दक्षिणेस 5 मीटर आहे, पी हा एमच्या उत्तरेस 4 मीटर अंतरावर आहे, एस हा एनच्या दक्षिणेस 6 मीटर अंतरावर आहे. तर पीच्या बाबतीत एस अंदाजे कोणत्या दिशेला आहे हे या ठिकाणी विचारलेलं आहे. चला तर मग आपण या पद्धतीने ज्या पद्धतीने इन्स्ट्रक्शन आहे त्या पद्धतीने डायग्राम ड्रॉ करूयात. बघा, एम या ठिकाणी घेऊयात, एम हा एनच्या उजवीकडे आहे, म्हणजे या ठिकाणी एनच्या उजवीकडे एम आहे, ठीक आहे. आणि तो किती मीटर अंतरावर आहे? 6 मीटर अंतरावर आहे. ओ हा एमच्या दक्षिणेस, ओ हा एमच्या दक्षिणेस 5 मीटर अंतरावरती आहे. ओके, पी हा एमच्या उत्तरेस, पी हा एमच्या उत्तरेस किती मीटर अंतरावर आहे? 4 मीटर अंतरावर आहे. ओके, या ठिकाणी आहे. एस हा एनच्या दक्षिणेस, एस हा एनच्या दक्षिणेस 6 मीटर अंतरावरती आहे. एस हा एनच्या दक्षिणेस 6 मीटर, म्हणजे या पद्धतीने विचारलेलं आहे. आणि मग पीच्या बाबतीत एस अंदाजे कोणत्या दिशेला आहे, पीच्या बाबतीत एस हा कोणत्या दिशेला अंदाजे आहे, तर ही दिशा या ठिकाणी विचारलेली आहे. आपण जर या पद्धतीने दिशा ड्रॉ केल्या तर ही होते पश्चिम, ही होते दक्षिण आणि ही होते या ठिकाणी नैऋत्य. कोणती होणार आहे? तर या ठिकाणी होणार आहे नैऋत्य. म्हणजेच प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, एका विशिष्ट सांकेतिक भाषेत ज्युनियर हा कोड NYRMSV या संकेतात लिहिले जात असेल आणि पिक्चर हा TMGXYVI या संकेतात लिहिला जात असेल तर स्टुडंट कोणत्या कोडमध्ये लिहिला जाणार आहे? चला अगोदर आपण हे कोड लिहून घेऊयात. बघा या ठिकाणी लिहूयात ज्युनियर हा जो काही ज्युनियर हा कोड आहे त्यांनी कसा लिहिला आहे? NYRMSV. ठीक आहे, बघूयात आपण ABCDच्या साहाय्याने त्यांनी कोणत्या कोडसाठी कोणता कोड वापरलेला आहे ते बघूयात आपण. Z. ठीक आहे, चला बघा आता या ठिकाणी काय म्हटलं बघा, जे साठी एन घेतलेला आहे, या ठिकाणी जे साठी एन घेतलेला आहे, म्हणजेच काय घेतलं, 3 घरे सोडून एक चौथा अक्षर या ठिकाणी निवडलेला आहे. मग यू साठी वाय घेतलेला आहे, मग यू साठी वाय, बघा यू नंतर 1 2 3 हे 3 घरे सोडली, चौथा अक्षर घेतलेलं आहे. याचाच अर्थ की या ठिकाणी त्यांनी काय केलं, एन साठी एम, एन साठी आर घेतलेला आहे. बघा एन साठी आर, पुन्हा 3 घरे सोडली. ओके, त्याच्यानंतर आय साठी एम घेतलेला आहे, 3 घरे सोडली, एम घेतलेला आहे, म्हणजेच 3 घरे सोडून या ठिकाणी कोड निवडायचा आहे. मग चला स्टुडंटसाठी काय कोड येईल तो आपण शोधूयात. स्टुडंट ठीक आहे. मग स्टुडंटसाठी बघा या ठिकाणी काय येणार आहे, एस एस नंतर 3 घरे जर सोडली आपण, टी यू व्ही जर सोडला तर या ठिकाणी डब्ल्यू येणार आहे, डब्ल्यू. मग या ठिकाणी डब्ल्यू असलेले किती कोड आहे, म्हणजे हा कोड कटला, हा कोड कटला. आता या दोघांपैकी एक उत्तर असणार आहे, त्यात एक्स वाय एक्स वाय आहे, फक्त चौथं अक्षर या ठिकाणी डी, डी साठीचं, कारण एक्स वाय एक्स वाय तर कॉमन आहे, त्यानंतर टी आणि यू साठी तर एक्स वायच येणार आहे, म्हणजे या ठिकाणी बाय डिफॉल्ट एक्स वाय येणार आहे. आता डी साठी फक्त 3 घरे सोडायची, डी नंतर काय येणार आहे, एच. मग या ठिकाणी एच कुठे आहे, इथे आहे, आणि म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. <clears throat> चला, अशा पद्धतीने हा कोड होता की 3 घरे सोडून त्या ठिकाणी कोड निवडायचा होता. आपण कंप्लीट करून घेऊयात त्याला. एच नंतर ई नंतर 3 घरे सोडले तर आय, त्यानंतर एन नंतर 3 घरे सोडली तर आर, आणि टी नंतर 3 घरे सोडली तर या ठिकाणी येणार आहे एक्स. तर या ठिकाणी H R H I R X same तोच आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न या ठिकाणी काय म्हटलं बघा, खालील समीकरण बरोबर करण्यासाठी कोणती दोन चिन्हे आणि संख्यांची अदलाबदल करावी लागणार आहे, हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला. हा सिम्प्लिफिकेशनचा क्वेश्चन आहे, सिम्प्लिफिकेशन. ठीक आहे, सरळ रूप द्या, या प्रकारात हा मोडतो. आता या ठिकाणी त्यांनी काय म्हटलं बघा, पहिला ऑप्शन काय आहे, प्लस इंटू 2 आणि 4, प्लस इंटू 6 आणि 4, प्लस इंटू आणि प्लस is equals to हे या पद्धतीने आहे. चला आपण 1 बाय 1 यूज करून बघूयात. पहिला कोड यूज करूयात की प्लस आणि इंटू जे काही साईन आहे ते आपण चेंज करूयात, बरोबर आहे. 6 प्लसच्या ऐवजी आपण घेणार आहोत इंटू, ठीक आहे. आणि इथे बघा 2 अँड 4 पण आपल्याला रिप्लेस करायचे आहे, तर 4च्या ऐवजी काय येणार आहे 2, या ठिकाणी इंटू इथे घेणार प्लस, या ठिकाणी 2, या ठिकाणी घेणार 4, म्हणजे दोघांची इंटरचेंज करतोय आणि या दोघांना इंटरचेंज करतोय आपण, बरोबर आहे. आता बघूयात काय येतं उत्तर, -7 is equals to 9. ठीक आहे, 6 दुने 12, बोडमासनुसार अगोदर मल्टिप्लिकेशन करावं लागेल, प्लस 4 -7 is equals to 9. ठीक आहे, 12 अधिक 4 16 वजा 7 बरोबर 9, आणि 9 उत्तर येणार आहे, 9 बरोबर 9. हेन्स प्रूव्ड की हेच पहिलंच उत्तर आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, तर plus into minus or plus and minus, plus and into या दोघांना इंटरचेंज केलं आणि 2 अँड 4ला इंटरचेंज केलं तर हे समीकरण काय होतंय, बॅलन्स्ड होतंय. म्हणजे ह्या प्रश्नाचं हे योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न. बिफोर that बघा our success icons या ठिकाणी बरेच विद्यार्थी जे काही पूर्वी झालेल्या एक्झाममध्ये आपल्या अकॅडमी थ्रू सक्सेस मिळवलेला आहे त्यांनी, ही सर्व मुलं आहेत, दीपक असेल, महेश असेल, सुनील असेल, आसावरी असेल, दीपक असेल, हे बहुतांश मुलांनी या ठिकाणून सक्सेस मिळवलेला आहे. तर तुम्ही या संधीचा फायदा घ्या, आलेल्या भरतीमध्ये योग्य रीतीने तुम्ही फॉर्म भरून या ठिकाणी सक्सेस मिळवू शकतात. चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलं बघा, या ठिकाणी आपल्याला हे जे काही दिसतंय हे ब्लड रिलेशनचा क्वेश्चन आहे. ब्लड रिलेशन, ठीक आहे, ब्लड रिलेशन मधील सेकंड टाईपमध्ये, थर्ड टाईपमध्ये हा प्रश्न येत असतो. ठीक आहे, सिम्बॉल यूज केलेले असतात. या ठिकाणी काय म्हटलंय बघा, या ठिकाणी काय म्हटलंय त्यांनी, प्लस ए प्लस बी म्हणजे ए ही बी ची पत्नी आहे. That is nothing but plus is nothing but wife और पत्नी, आपण म्हणूयात पत्नी. प्लस सिम्बॉल इंडिकेट्स पत्नी. पहिल्या व्यक्तीची, ए ही बी ची पत्नी आहे, पहिली व्यक्ती बी ची पत्नी, पहिली व्यक्ती दुसऱ्याची पत्नी. ठीक आहे. ए मायनस बी म्हणजे ए ही बी ची बहीण आहे, बरोबर आहे. मायनस is nothing but बहीण, पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची बहीण. ठीक आहे. A divide, not a divide, percentage दिलेले त्यांनी या ठिकाणी, पर्सेंटेज आहे. ठीक आहे, पर्सेंटेज. ठीक आहे. आणि ए पर्सेंट बी म्हणजेच ए ही बीचा भाऊ आहे, पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा भाऊ आहे. ठीक आहे. डिवाइड दिलेलं या ठिकाणी, भागाकार चिन्ह, पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची, ए हे बीचे वडील आहेत, बरोबर आहे, वडील, पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचे वडील आहेत. ठीक आहे. आणि ए हॅश म्हणजेच काय या ठिकाणी, हॅश is nothing but मुलगी, पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची मुलगी आहे. तर त्यांनी या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे की क्यू आणि टी चे नाते काय, आणि या ठिकाणी आपल्याला एक रिलेशन त्यांनी दिलेलं आहे, क्यू आणि टी चे नाते काय. चला तर मग आपण बघूयात. P percent Q plus R divide by S minus T percent U, हे या ठिकाणी रिलेशन दिलेलं आहे. आपण यानुसार यूज करून त्या ठिकाणी काय करणार आहोत, रिलेशन फॉर्म करणार आहोत. बघा पहिलं चिन्ह काय आहे, पर्सेंटचं चिन्ह आहे, भाऊ, म्हणजे पी हा क्यूचा भाऊ आहे, पी हा क्यूचा भाऊ आहे. ठीक आहे, आपण या ठिकाणी म्हणूयात चला male may or we can't say. बघा फक्त पी हा क्यूचा भाऊ आहे, क्यू ही मुलगी आहे की मुलगा आहे, बहीण आहे की भाऊ आहे आपल्याला माहित नाही, त्यामुळे आपण अजून डिफाईन करणार नाही. पण पी नक्कीच भाऊ आहे, कारण पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची या ठिकाणी म्हटलेलं आहे बघा की ए ही बीचा भाऊ आहे, बरोबर, ही ए ही व्यक्ती बीचा भाऊ आहे, म्हणजे पी हा क्यूचा भाऊ आहे, म्हणजे तो मेल असणार आहे. ठीक आहे, चला पुढे आता या ठिकाणी काय म्हटलं बघा, क्यू, क्यू नंतर plus, plus is nothing but पत्नी, म्हणजे क्यू ही आरची पत्नी आहे, म्हणजे ही काय असणार आहे फिमेल, आणि ती आरची पत्नी असणार आहे. या ठिकाणी आरची पत्नी म्हणजे तो डेफिनेटली मेल असणार आहे. ठीक आहे, म्हणजे हे मेल झालं. मग याचा अर्थ असा की <clears throat> हे दोघं बहीण भाऊ आहेत, क्यू ही आरची पत्नी आहे. ठीक आहे, पुढे आता काय विचारले त्यांनी, क्यू आणि टी चे नाते विचारलेले आहे. ठीक आहे, आता आर आणि एस चे नाते बघूयात आपण. ठीक आहे, आर आणि एस वडील. ठीक आहे, म्हणजे आर हे एस चे वडील आहेत, आर हे एस चे वडील आहेत. ठीक आहे, हे वडील आहेत. ओके, आणि त्यानंतर मायनस दिलेलं आहे, मायनस म्हणजे काय, एस ही टी ची बहीण आहे, एस ही या ठिकाणी टी ची बहीण आहे, टी ची बहीण आहे. आता टी ही फिमेल आहे की मेल आहे हे आपल्याला माहित नाही, आपण पुढे बघूयात. ठीक आहे, आणि या ठिकाणी पर्सेंट दिलेला आहे, आणि टी हे या ठिकाणी बघा, हा टी हे यू चे वडील दिलेले, कारण हा सिम्बॉल यूचा, म्हणजेच या ठिकाणी मेल आणि हे यू चे वडील असणार आहेत. ठीक आहे, हे दोघं बहीण भाऊ आले, बरोबर आहे, म्हणजेच ही दोघंही काय झाले हो या ठिकाणी, आरची जशी मुलं झाली तशी ही क्यूची पण मुलं आहेत, बरोबर आहे, कारण हे दोघं पती पत्नी आहेत. मग या ठिकाणी काय विचारलंय तर क्यूचे टीशी नाते काय, क्यूचे टीशी नाते काय, तर क्यू ही टीची आई आहे किंवा टी हा क्यूचा मुलगा आहे, बरोबर आहे. या ठिकाणी काय येणार आहे, मुलगा.
तर काय असणार आहे? मुलगा. परंतु या ठिकाणी क्यूचे टीशी नाते काय, बरोबर. या ठिकाणी काय, काकी, मामी, आत्या, मावशी, बहीण, मेहुणी, आई. ठीक आहे, हे आई उत्तर येणार आहे याचं. की टी क्यूचे टीशी नाते काय, तर ती टीची आई आहे. क्यू टीची कोण असणार आहे? आई असणार आहे, आई. ठीक आहे. आता ब्लड रिलेशन हा टॉपिक खूप वास्ट आहे, याच्यामध्ये एक क्वेश्चन आपल्याला होणार नाही. आपण काही सेशनमध्ये ब्लड रिलेशन हा topic in detail in depth समजून घेऊ आणि त्यावेळेस आपण हे सिम्बॉल कसे वापरले किंवा हे सिम्बॉलमध्ये नक्की इथं डबल बॉन्ड, इथं सिंगल ॲरो का दाखवला, सेम जनरेशनमध्ये आपण आडवा ॲरो दाखवतो, जनरेशन चेंज होतो त्यावेळेस उभा ॲरो दाखवतो, तर हे काय कसं आहे हे आपण त्यावेळेस बघूयात. I hope you understand. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलं बघा, युवराजने त्याची गाडी 8 किमी दक्षिण दिशेकडे चालवली, म्हणजे तो 8 किलोमीटर दक्षिण दिशेकडे गेला, 8 किलोमीटर. आता ही त्याची उजवी बाजू, ही त्याची डावी बाजू झालेली. बघा तो उजवीकडे वळाला, तो उजवीकडे वळाला आणि 4 किमी चालवली गाडी त्याने. इथे 4 किमी चालवली, ही 4 किमी असेल. ठीक आहे, हे 8 किमी घेतलंय तर ह्याच्यापेक्षा निम्म असायला हवं, 4 किमी चाल. त्यानंतर तो त्याच्या उजवीकडे, पुन्हा ही उजवी बाजू झाली, डावी बाजू, पुन्हा उजवीकडे वळाला आणि 8 किलोमीटर चालला, म्हणजे सरळ जिथून सुरुवात केली होती त्याच सरळ रेषेत तो आला. ठीक आहे, आणि मग आता तो आरंभ स्थानापासून किती अंतरावर आहे, तर बट ऑब्वियस हे 4 आहे तर हे 4 किलोमीटर अंतर असणार आहे आणि तो पश्चिमेला असेल, म्हणजेच या ठिकाणी 4 किलोमीटर पश्चिम दिशेला तो असणार आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 3, की तो 4 किलोमीटर त्या ठिकाणी असणार आहे. पुढचा प्रश्न, एका विशिष्ट संकेतामध्ये ड्रेड <clears throat> हा संकेत 4 5 and 4 Peter या ठिकाणी 1 5 9 and 5 या संकेतबद्ध केले जाते, तर त्याच संकेतामध्ये रेटला कसं संकेतबद्ध केलं जाईल हे या ठिकाणी विचारलेलं आहे. 4 5 and 4, ठीक आहे, पीटर साठी 1 5 9 and 5. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी एक यातले 5 अक्षर आहे, इथं एक 4च अक्षर आहे, म्हणजे इथे कोड मिसिंग आहे. या ठिकाणी मे बी टायपिंग मिस्टेक किंवा आपण म्हणूयात मिसिंग झाला असेल टायपिंग, तिथला एक कोड आपल्याकडे नाहीये, तरी पण आपण बघूयात की याच्यावरून काही कोड आपण <clears throat> शोधू शकतो का दिलेल्या डेटावरून. रेटसाठी कोड शोधायचा आपल्याला, रेटसाठी बघा या ठिकाणी <clears throat> आता हे याच पद्धतीने असेल असं काही दिलेलं नाहीये बरं का. हा डी आणि इथे डी आहे बघा, इथे 4 आहे, 4 आहे, म्हणजे डी साठी कोड काय आहे तर 4 आहे. ठीक आहे, डी साठी कोड काय आहे 4. या ठिकाणी बघा ई रिपीट झालाय, या ठिकाणी ई रिपीट झालाय, या ठिकाणी 5 रिपीट झालेला आहे, म्हणजे ई साठी कोड काय असणार आहे 5. ठीक आहे, मग आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला रेटमध्ये डी दिसत नाहीये, म्हणजे डी नकोय, बरोबर आहे, म्हणजे कोडमध्ये 4 नको.
ठीक आहे, आणि ई आहे म्हणजे 5 असायला हवा आणि 4 नको. मग बघा इथं जर पहिला कोड बघितला तर इथं 4 आहे म्हणजे हा नको, हा इथे 4 आहे म्हणजे हे दोन कोड तर नाहीच येणार उत्तर. ठीक आहे, हे कोड नसणार आहेत. मग राहिलं काय अँड 1 5 राहणार नाही, 4 अक्षर आहेत आणि म्हणून याचा कोड उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक 4, कारण 4 अक्षर आहेत आणि 5 आहेच, म्हणून या पद्धतीने ह्या प्रश्नाचा आपण डायरेक्टली उत्तरापर्यंत पोहोचू शकतो खरं तर या ठिकाणी. आणि ते उत्तर काय असणार आहे तर 4#51. ठीक आहे, <clears throat> चला पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न काय बघा, अर्थपूर्ण मालिका बनवण्यासाठी रिकाम्या जागी येणारा योग्य पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. ठीक आहे, चला <clears throat> आपण निवडूयात, बघूयात की या ठिकाणी काय येणार आहे. या ठिकाणी क्यू आहे खरं तर, ओके क्यू, ओके डन, चलो देखते, असं असायला हवं खरं तर, बघूयात आपण. बघा आता या ठिकाणी काय म्हटलं बघा, इथं कोणता कोड येणार आहे पीच्या अगोदर. मग पीच्या अगोदर काय, इथं जर आपण बघितलं तर आपल्याला या ठिकाणी दिसतंय पीच्या अगोदर एस आहे, म्हणजे या ठिकाणी एस यायला हवा. मग तो एस आपण या ठिकाणी निवडला तर चारही ठिकाणी एस आहे म्हणजे चारही असू शकतात. ठीक आहे, RSPTQ, RS या ठिकाणी बघा टीच्या अगोदर काय आहे पी, म्हणजे या ठिकाणी पी यायला हवा. मग या ठिकाणी सेकंड नंबरला पी असलेला एकच पर्याय आहे, म्हणजे हाय नाही, हाय नाही, हाय नाही, म्हणजेच काय येणार आहे मग पुढे या ठिकाणी पण पी येईल. ठीक आहे, या ठिकाणी काय येणार आहे आर आणि या ठिकाणी काय येणार आहे क्यू. म्हणजे आपल्याला एक सिक्वेन्स कसा मिळेल बघा, RSPTQ, RSPTQ, RSPTQ आणि RSPTQ. ठीक आहे, तर या पद्धतीने ही मालिका या ठिकाणी लयबद्ध मालिका तयार होते. आणि मग या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीने ह्या सिरीजचं अर्थपूर्ण उत्तर हे येणार आहे. पुढे बघा काय म्हटलं, दिलेल्या आकृतीत किती चतुर्भुज क्वाड्रिलॅटरल्स आहेत. ठीक आहे, हे निवडायचं आहे आपल्याला आणि ही डायग्राम त्यांनी दिलेली आहे. चला मोजूयात आपण. बघा 4 बाजू असलेले चौकोन किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, म्हणजे हे 8 तर आपल्याला या ठिकाणी मिळूनच गेलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर जर आपण बघितलं तर बघा हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे, म्हणजे हे 4 आपण गृहीत धरूयात. किती झाले 8 आणि 4 12. ठीक आहे, त्यानंतर जर आपण बघितलं तर या ठिकाणी बघा हा एक असणार आहे, हा 2 असणार आहे. ठीक आहे, हे 2, हा 3 आणि हा 3, 3, किती झाले हे 4, म्हणजे हे 4 झाले. ठीक आहे, त्यानंतर जर आपण बघितलं तर बघा या ठिकाणी पण एक कोन तयार होतोय, हा एक तयार होतो चौकोन. ठीक आहे, तसंच इकडे एक चौकोन तयार होतो, तसाच इकडे एक चौकोन तयार होतो आणि तसाच इकडेही एक चौकोन तयार होतो. ठीक आहे, म्हणजे हे झाले 4 आणि पूर्ण एक, पूर्ण हा एक एक, बघा मग किती येतोय उत्तर 8 आणि हे 12, 8 आणि 12 20 अधिक 1 21. ठीक आहे, म्हणजेच उत्तर काय असणार आहे हो, तर उत्तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी किती क्वाड्रिलॅटरल असणार आहेत तर ते असणार आहेत 21. ठीक आहे, या प्रश्नाचं हे योग्य उत्तर होतं. चला पुढे बघूया. 6 शाळांमध्ये <clears throat> मुलींची संख्या खालील विभाजित वर्तुळाकृतीत देण्यात आलेली आहे.
ह्या प्रश्नाची खरं तर माहिती नाही दिली, इथं वर्तुळ दिलेलं नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण हा प्रश्न काही सॉल्व्ह करू शकत नाही. या सर्व 6 शाळांमधील मुलींची संख्या 400 आहे. एका विशिष्ट शाळेतील मुलींची संख्या ही सर्व 6 शाळांमधील मुलींची एकूण संख्येची टक्केवारी म्हणून दर्शवली आहे. इथं कोण अंशामध्ये खरं तर निवडायचं होतं उत्तर, परंतु आपल्याकडे डायग्राम नाही आहे, सो डेटा पूर्ण नाही आहे, त्यामुळे हा प्रश्नाचं उत्तर नाही शोधू शकत आपण. पुढचा प्रश्न बघूया. हा पुढचा प्रश्न बघा काय म्हटलंय, जर इंटू म्हणजे गुणिले बरोबर बेरीज आहे, बघा गुणिले बरोबर या ठिकाणी बेरीज आहे हे दिलेलं आहे. त्यानंतर भागाकार वजा म्हणजे भागाकार दिलेला आहे, वजा म्हणजे या ठिकाणी भागाकार दिलेला आहे, पर्सेंटेज या ठिकाणी दिलेला आहे म्हणजे वजाबाकी, पर्सेंटेज नाही आहे ते खरं तर भागिले दिलेलं आहे, खरं तर ते भागिलेचं चिन्ह आहे आणि भागिले म्हणजे वजाबाकी आणि अधिक म्हणजे गुणाकार, अधिक म्हणजे गुणाकार. तर खालील प्रश्नाचं किंवा ह्या अभिव्यक्तीचे मूल्य काय येणार आहे आपण रिप्लेस करूयात. बघा 30 प्लस प्लसच्या ऐवजी इंटू 6 मायनस मायनसच्या ऐवजी डिवाइड 10, डिवाइडच्या ऐवजी आपल्याला काय वापरायचं -5. ठीक आहे, त्यानंतर बघा into into is nothing but plus plus, त्यानंतर 15 आहे आणि minus minus is nothing but divide by 5. ठीक आहे, चला आपण सॉल्व्ह करूयात. 30 into 6 divide by 10 minus 5 plus 15 by 5. BODMAS rule काय सांगतो आपल्याला? बोडमास या अगोदर काय करायचं आपल्याला, तर अगोदर आपल्याला डिव्हिजन करायची. चला मग 10 1 10, 10 त्रिक 30, मल्टिप्लिकेशनचं साईन असेल तर आपण शेजारील संख्येला भाग देऊ शकतो. आणि मग 5 1 5, 5 त्रिक 15, काय राहिलं 3 गुणिले 6 वजा 5 अधिक 3, 6 त्रिक 18 वजा 5 अधिक 3 म्हणजे 18तून 3 गेले या ठिकाणी तर किती राहतील 13, 13 आणि 3 16. हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे. That is 16, option number first हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. तर अशा पद्धतीने खरं तर आजचे जे काही क्वेश्चन होते ते आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. <clears throat> अशाच प्रश्नांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सेशनवरती अपडेट ठेवत चला, जेणेकरून आपले तुमचं सेशन हे मिस होणार नाही आणि डे बाय डे आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी बघा आपली लाईव्ह बॅच जी काय आहे ती सुरू झालेली आहे आणि ॲडमिशन ओपन झाले. त्या बॅचची जी फी आहे ती फक्त आणि फक्त 1499 रुपये असणार आहे आणि रेकॉर्डेड बॅचची फी जी काही आपण ठेवलेली आहे ती फक्त आणि फक्त 999 रुपये या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, तसेच बघा आपलं एक सिव्हिल इंजिनिअरिंग भूमी अभिलेखचं सक्सेस गाईडही आलेलं आहे, हे तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपले सेशन या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. सो thanks for watching. भेटूया पुढील सेशनपर्यंत, तोवर धन्यवाद.